नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शिवशाही बसचा भीषण अपघात, अकरा प्रवाशांचा मृत्यू, गोंदिया कोहमारा मार्गावरील घटना. शिवशाही बस उलटून अकरा प्रवासी ठार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास गोंदिया कोहमारा मार्गावरील डवा गावाजवळ घडली. या घटनेत वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर झाल्याची प्राथमिक माहिती आहे. जखमींना गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार भंडारा गोंदिया ही शिवशाही बस शुक्रवारी दुपारी भंडाऱ्याहून गोंदियाकडे येत होती. बस चालकाने एका दुचाकीला ओव्हरटेक करताना डवाजवळ बस उलटून जवळपास वीस फूट रस्त्यापासून घासत गेली. त्यामुळे बसमधील अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला तर एकोणतीस प्रवासी जखमी झाले आहेत. गंभीर जखमी असलेल्या प्रवाशांची संख्या अधिक असल्याने यात मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डवा येथील गावकऱ्यांनी अपघातस्थळी धाव घेत बसमध्ये अडकून पडलेल्या प्रवाशांना बाहेर काढले. तसेच एकशे आठ रुग्णवाहिका बोलावून त्यांना गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच डुग्गीपार पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल होत मदत कार्याला सुरुवात केली आहे. जखमी व मृतक प्रवासी हे गोंदिया जिल्ह्यातीलच असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.